गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर आता झालेली आहे पहाट, सकाळचे वाजलेत 6 आणि तुम्ही बघू शकता किती सारी चिमणी येऊन इथे दाणे खातात आहे. आणि खूप सारी चिमणी सकाळी, रोज सकाळी 5:30 5 वाजता इकडे येतात आणि हे दाणे आम्ही आमच्या कोंबड्यांसाठी टाकतो, पण हे सगळे पक्षी येऊन इकडे दाणे खातात. तर त्यांचा आवाज बघा किती आहे. तिकडून जे रेती आहे ना, ते रेतीवरती भरपूर पक्षी बसतात आणि इकडे पहिले बघतात की ह्या चिमण्या खातात, मग हळूहळू हळूहळू सगळे पक्षी इकडे येऊन बसतात. बघा आता एक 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 करून सगळे यायला लागलेत. आता आमचा कोंबडा येणार बघायला <laughs> की यांचे दाणे कोण दुसरे खातात आहे, कोण संपून जातात आहे. तो आवाज देतोय मागून, खाऊ नका, मी येतोय. बघतोय बघा कसा पळवलं सगळ्यांना. चला निघा इकडून म्हणतो, हे सगळं आमचं आहे खाणं, तुम्ही हे सगळं खाल्ल्यावर आम्ही काय खाणार हा? तर मंडळी, तुमच्या इकडे पण असे पक्षी येतात का दारात दाणे खायला? जर येत असेल तर कमेंटमध्ये.